हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. मी तुम्हाला नवीन रेसिपी सँडविच बनवणार आहे. तर चला आपण सँडविचसाठी मी घेतलेले आहेत हे बघा भाज्या. हे बघा बीट घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, मी काकडी एक घेतलेली आहे, तीन बटाटे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला बटाटे उकलू उबलून घ्यायचे आहेत, उकडून घ्यायचे आहेत त्यांना. तर चला मी आता बटाटे चांगली मस्त की धुवून घेते आणि उकडायला ठेवते आता. चला तर मग चला तर आता हे बघा मी बटाटे शिजून घेते उकडून. चला आता आपण गॅस चालू करूया. चला आता आपण हे पण भाजी धुवून घेऊन या. ह्याच्यावरचे मी पत्ते काढून टाकते आणि धुवून घ्यायचे आहे, बारीक चिरून वगैरे घ्यायचे. तर चला आता आपण भाजी वगैरे धुवून घेऊया. हे बघा बटाटे वगैरे शिजत घातलेले आहेत. तर चला आता आपण भाजी वगैरे धुवून घेऊया ही. चला तर आता आपण भाजी वगैरे मी आता कोबी घेते चिरून, बारीक चिरून घ्यायचे आहे. तर हे बघा कोबी घेतलेली आहे. तर चला आपण बारीक चिरून घेऊया कोबीला. हे बघा अशी बारीक घ्यायची भाजी आपण कापतो तशी चिरून घ्यायची आहे मस्त की. अशी तुम्ही पण बनवा कधीतरी असं तुमच्या मुलांना. मी पण कामावरून येऊन मुलांना बनवते. असे बारीक चिरून घ्यायचे.
चला अशाच आपल्याला सर्व भाज्या चिरून घ्यायचे. हे का मी अशा भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. हे बघा, हे बघा अशी भाजी चिरून घ्यायची आपल्याला बारीक. तर हे बघा मी कोथिंबीर घेतलेली आहे, आला घेतलेला आहे थोडासा आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण कोथिंबीर मी धुवून आणते. हे बघा मी धुवून घेतलेली आहे. आता बारीक आपण चिरूया, तिला बारीक चिरून घेऊया. आपल्याला मिक्सरला लावायचे आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत चार. तर चला मिरची आपण आता ह्या करूया. बघा अशा, आणि आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. बघा असे, आणि थोडा आलं घ्यायचं आहे, थोडासाच घ्यायचा आहे. मी धुवून घेतला होता पहिला. असं असं बारीक घ्यायचं आहे करून आलं. तर चला आता आपण मिक्सरला लावायचं आहे आपल्याला. थोडासा घेते. चला तर आता आपल्याला मिक्सरला लावायचा आहे. थोडा पाणी टाकते मी त्याच्यामध्ये, थोडाच टाकायचा, जास्त नाही टाकायचं. मिक्सरला लावते मी, मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर ही बघा चटणी आपली तयार झालेली आहे रेडी. चला तर आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया चटणी. बघा चला तर आता आपण थोड्या टायमानंतर भेटूया. बघा आता तुम्ही पण तुमच्या घरी असेच बनवा मुलांना खायला, कारण मुलं कोबीची भाजी वगैरे बीट वगैरे खात नाहीत, तर काकडी वगैरे खात नाहीत, तर असं बनवून द्यायचं आहे. तर चला तर आता आपण भेटूया पुढच्या ह्याच्यात. चला तर आता आपल्याला हे बघा आपली बटाटे पण शिजलेले आहेत. हे बघा शिजले आहेत मस्तपैकी बटाटे. आता आपण गॅस बंद करूया. चला तर आता बघा आता मी बा काकडी आहे तर काकडी पण गोल कापून घ्यायची आपल्याला. तर चला हे बघा मी काकडी गोल कापून घेत आहे आता. हे बघा कोबी कापून घेतलेली आहे, बीट कापून घेतलेलं आहे, कांदा कांदे तीन घेतले आहेत गोल कापून. आता आपल्याला काकडी कापून घ्यायची आहे गोल. हे बघा काकडी अशी घ्यायची आहे कापून. बघा असे घ्यायचे आहेत कापून. मस्तपैकी असे. चला तर आपले आता बटाटे शिजून झालेले आहेत. तर चला आता आपण बघूया बटाटे शिजलेले आहेत आपले. हे बघा तर थंड होऊन द्यायचे त्यांना, आणि काची पाकीच काढायचे आहेत त्यांना शिजवून. हे बघा शिजलेले आहेत चांगले मस्तपैकी. तर थंड होऊन द्यायचे आहेत. तर चला मग आपण आता थोड्या टायमान भेटूया. आता आपल्याला आता मी व ही बनवणार आहे चटणी लावायची आपली ब्रेडला. तर चला चला तर आता आपल्याला गोल कांदा कापायचा आहे. तर हे बघा मी असा कांदा कापून घेते गोल. हे बघा असा गोल असा गोल कांदा कापून घ्यायचा आहे. बघा असा असा कांदा कापून घ्यायचा आहे. दोन तीन तीन कांदे घेतलेले आहेत मी, गोल कांदे कापून घ्यायचे आहेत.
हे पण असे करायचे. चला तर आता बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर आता त्याला गोल बारीक कापायचे आहेत. तर हे बघा मी कापते. हे बघा असे कापून घ्यायचे आहेत गोल. हे बघा असं असं कापून घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित. आणि या भाज्या घेतलेल्या आहेत सर्व कापून वगैरे. चीज घेतलेला आहे, बटर घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे आणि हिरवी मिरचीची चटणी घेतलेली आहे, कारण ह्याला लावायचं आहे मसाला ब्रेड. तर हे बघा, चला तर आता तर हे बघा ब्रेड आणलेले आहे. चला आता आपण बनवूया. चला हे बघा मी ब्रेड घेतलेले आहेत. हे बघा सर्व भाज्या कापून घेतलेल्या आहेत. आता ब्रेड घेतलेले आहेत मी. चला तर आता आपल्याला लावायचं आहे बटर. बघा बटर घ्यायचं आहे, बटर आपल्याला लावायचं आहे ना. बघा असं असं बटर लावून घ्यायचं आहे व्यवस्थित सर्वांना. त्याच्यानंतर आपल्याला ही मी चटणी घेतलेली आहे, बनवलेली आहे, ती लावायची आहे. हे बघा असे थोडीशी तिखट आहे, थोडी थोडीच लावायची आपल्याला, पतली पतली. बघा असे. चला तर आता आपल्याला ह्याच्यावरती चाट मसाला सोडायचा आहे. हे बघा चाट मसाला टाकते थोडा. चला आता आपल्याला बनवायचं आहे कोबी, कोबी आणि बीट हे मिक्स करायचं आहे आपल्याला, मिक्स करून बनवायचं आहे. तर हे बघा हा एक मी बनवलेला आहे कोबीचा.
चीज घेतलेला आहे. तर आपल्याला आता त्याच्यावरती चाट मसाला थोडासा टाकायचा आहे आणि मी चीज आता टाकते. हे बघा असं थोडासा. चला तर हे बघा आता आपल्याला मशीन आहे बघा. तर चला चालू करूया आपण.
एक मिनिट, कोणतरी आलाय मला.
चला तर आता आपल्याला कांद्याचा कांदे असे लावायचे, काकडी लावायची आहे, टाकायचे, टॅमॅटो पण घ्यायचा आहे आपल्याला. टॅमॅटो कापायचा बाकी आहे, आता का कापते बघा. तर आता आपल्याला ह्याच्यावरती चाट मसाला सोडायचा आहे. तर चीज टाकूया आपण किसून. टॅमॅटो थोडंसंच घ्यायचं, असू द्या थोडासा हे बघा. हे बघा आता टॅमॅटो कापते छोटासा पतला पतला गोल. चला तर आता आपण दुसरी प्रोसेस चालू करूया. ते दोन होत आहेत तोपर्यंत आपण दुसरं दोन करून घ्यायचं आहे. तर चला हे बघा आता मी हे मिक्स करून घेते, कोबी आणि ब्रेड मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला आता दोन्ही हे करून घ्यायचे आहेत. दुसरी तोपर्यंत ते होत आहेत, आपली दुसरी प्रोसेस चालू. चला तर आता आपले सँडविच तयार झालेले आहेत.
चला आपण आता लावूया
बटर हे बघा
बघा असं.
व्यवस्थित मस्तपैकी मस्तपैकी असे. चला तर आता आपल्याला चटणी लावून घ्यायची आहे.
चला.
चटणी मी काय जास्त जास्त लावत नाही, तिखट वगैरे घरी असले तर. हे बघा असं मस्तपैकी.
तर चाट मसाला सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे बघा, चला तर हे बघा सँडविच तयार माझे झालेले आहेत.
हे बघा, आता लाल लाईट लागलेली आहे. आता आपले सँडविच तयार झालेले आहे.
तर नक्की सांगा कमेंट करून कसे झालेले आहेत ते, कुठून बघताय ते पण सांगा तुम्ही, तुमच्या गावचं नाव वगैरे.
तर थोडा टाईम ठेवूया, तोपर्यंत हे बी असेच आपण बघूया.
आणि माझे सँडविच आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे बघा, बनवते मी.
चला तर मग नक्की आवर्जून सांगा कमेंट करून कशी झालेली आहे ती रेसिपी. चला तर जय सद्गुरू.